आज आपण 48 निवडून देतो, देशात दुसऱ्या क्रमांकावर आपण UP 80 देतो, आपण 48 देतो. आपल्या सीटा ते कमी करून साधारण 25 किंवा 30 वर आणतील, आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न करतील. आणि हे सगळं झाल्यानंतर आरक्षण आता कुठच्या कुठच्या सीटवर द्यायचं त्याचा अभ्यास सुरू करतील. म्हणजे पुढच्या 10 वर्षात देणार नाही. आपल्या इंडिया आघाडीच्या वचननाम्यात आहे, काँग्रेसच्या वचननाम्यात आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वचननाम्यात आहे की इंडिया आघाडीचं सरकार बसल्या बसल्या वरपासून खालपर्यंत, दिल्लीपासून गल्लीपर्यंत महिलांना 50% आपण आरक्षण करून देणार, राजकीय आरक्षण आणणार. पण आज देशात आपण चित्र पाहतो, लोकशाही आणण्याचा जो आपण त्यावेळी 75 वर्षापूर्वी लढा दिला होता, आज आपण पाहतोय भाजपचा लढा एकमेव आहे की जी लोकशाही आपल्या देशात आहे ती संपवून टाकायची. दिल्लीत पहा ना काय चाललंय. अरविंद केजरीवाल हे चांगले मुख्यमंत्री होते, 3 टर्म मुख्यमंत्री आहेत, काम करत होते, देशात जे आहे ते सत्य बोलत होते. पण केजरीवाल साहेब सत्य बोलत आहेत, सत्तामेव जयते नाही तर सत्यमेव जयते सोबत उभे राहत आहेत, म्हणून त्यांना देखील सतवलं गेलं. कोणीतरी कुठून तरी काढला, त्यांनी जाऊन आरोप केली ईडी समोर आणि त्यांना आत टाकलं. आज झालं 1 महिना ते आत आहेत. तसंच हेमंत सोरेनजी आहेत, संजय सिंगजी होते, ते बाहेर आले. संजय राऊत साहेब आहेत, अनिल देशमुख साहेब आहेत. पण कोणी सत्यमेव जयतेसाठी लढत असेल, सत्तामेव जयतेच्या विरोधात लढत असेल, भाजपच्या विरोधात काही बोललं, सत्य बोललं तर त्यांना आत टाकायचं. हे धोरण जे आहे हे लोकशाही विरोधात आहे, पण इथे थांबणारं नाहीये. आज लिहून घ्या तुम्ही सगळे भारताचे नागरिक आहोत आपण, या संविधानाच्या शपथेने घेऊन आपण पुढे चालत असतो. आज लिहून घ्या तुम्ही, हे जे राजकीय नेत्यांचं धोरण, राजकीय नेत्यांना सतवण्याचं धोरण, मीडियाला सतवण्याचं धोरण जे आज भाजपचं चालू आहे, उद्याकडे जर तुम्ही पाहाल तर जर चुकून ते सत्तेत बसले, बसणार तर नाहीच, पण जर चुकून ते सत्तेत बसले तर नुसतं राजकीय नेत्यांना नाही सतवणार, नुसतं मीडियावाल्यांना नाही सतवणार, पण तुमच्या प्रत्येकाच्या घरी बिग बॉस सारखं वातावरण होईल, CCTV camera लावला जाईल आणि तुम्ही काय घालायचं, काय खायचं, कसं वागायचं, काय बोलायचं, काय वाचायचं हे तुम्हाला भाजपवाले शिकवणार. मान्य आहे असं तुम्हाला लोकशाही? हा देश असा चालू शकतो का? गेले 75 वर्ष आपण पाहत आलेलो आहे, अनेक वेगळ्या वेगळ्या लोकांनी कामं केलेत, वेगळ्या वेगळ्या विचारसरणीचे लोक सत्तेत बसलेले आहेत. कोण हरतं, कोण जिंकतं, कोण पुढे जातं, कोण पक्ष बदलतं, पण पक्षच संपून टाकायचे, पक्षच खाऊन टाकायचे, राज्य संपवून टाकायची, छोटी छोटी राज्य निर्माण करायची, महाराष्ट्रासारखं राज्य तोडून टाकायचं, हे सगळं जे चाललेलं आहे, भाजपचं कटकारस्थान जे चालू आहे, ते तुमचं मत ठरवणार की तुम्ही पुन्हा एकदा भाजपला डोक्यावर बसवणार की एक चांगलं राज्य निर्माण करणार, रामराज्य आपल्या देशात आणणार. आज आपण पाहतो ना, भाजपवाल्यांनी जो प्रचार सुरू केलेला आहे, 10 वर्ष तसं पाहिलं तर भाजपची बहुमताची सत्ता होती. ठीक आहे, जरी आपण पहिले 5 वर्ष त्यांच्या सोबत होतो तरी आपला आवाज तसा काहीच नव्हता तिथे, ना दुसऱ्या कुठच्याही पक्षांचा होता, ना विरोधी पक्षाचा होता, ना मीडियाचा होता, कारण सगळे आवाज दाबून टाकलेले आहेत. बहुमत जर कोणाच्या हातात आलं तर ते बहुमत चालवायचं कसं, ED, IT, CBI वापरून, हे भाजपाने दाखवलेलं आपल्याला.
2014 ते 19, 19 ते 24 हे 10 वर्ष जर आपण पाहिली तर संपूर्ण बहुमत आपण त्यांना दिलं होतं. पहिल्यांदा 282 सीट दिल्या होत्या, नंतर 303 सीट दिल्या होत्या. आपल्याला वाटलं होतं अच्छे दिन आएंगे, वाटलं होतं ना आपल्याला अच्छे दिन आएंगे. प्रचार आपण त्याच अच्छे दिनासाठी केला होता. त्यावेळी देखील आपल्याला वाटलं होतं जे जुमले होते 15 लाख आमच्या खात्यात येतील, आलेत कोणाच्या खात्यात 15 लाख? 2022 पर्यंत प्रत्येकाला घर मिळणार होतं प्रधानमंत्री आवास योजनेत. प्रधानमंत्री आवास योजनेचं एक तरी घर तुमच्या जिल्ह्यात तयार आहे का? कोणाला मिळाले का? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होणार होतं, झाले कोणाचं उत्पन्न दुप्पट? नाही झालं. पण 10 वर्ष सत्ता गाजवल्यानंतर काम दाखवायचं असतं. मला आठवतं जेव्हा 2012ला आपण मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढत होतो, अनेक आपले कोकणाचे तिथे मुंबईत राहत असतात, कोकणवासी म्हणजे मुंबई आणि मुंबई म्हणजे कोकणवासी, हे कोकणवासींनी देखील बघितले आपल्या मुंबईमध्ये की शिवसेनेने कॅम्पेन चालवलं होतं 2012मध्ये, करून दाखवलं. जी आपण केली होती कामं ती समोर लावली होती लोकांच्या समोर आणि कोणी खोडू शकलं नव्हतं. ना विरोधी पक्ष खोडू शकला होता ना कोणी खोडू शकलं होतं. भाजपने तर एक सुद्धा बॅनर नव्हतं लावलं, आपल्याच करून दाखवावर त्यांचं चालवलं होतं आणि ज्या काही सीट जिंकल्या होत्या ते जिंकल्या होत्या आपल्या नावावर. पण तसंच 2017च्या देखील निवडणुकीत आपण जी काही कामं केली होती ती ठळकपणे आपण होर्डिंग बॅनरवर लावली होती. आपले चेहरे नव्हते लावले नेत्यांसारखे, भाजपच्या नेत्यांसारखे चेहरे नव्हते लावले, आपली कामं लावली होती, काम बोलता है. पण आज आपण पाहतोय भाजपने 10 वर्ष सत्ता गाजवल्यानंतर देखील एक सुद्धा काम दाखवण्यासारखं नाहीये, एक सुद्धा चांगली अशी काही पॉलिसी आणली नाही आपल्या देशामध्ये ज्यांनी कोणाचा फायदा झाला असेल. ना नोटबंदीचा झाला, ना जीएसटीचा झाला, ना काही काही केलं आपल्या देशामध्ये. आणि मग 10 वर्षानंतर प्रचार कशावर करतात? प्रधानमंत्री महोदय येऊन बोलतात, त्यांचे मोठे मोठे नेते येऊन बोलतात, मटन मांस मच्छी खाणार हे विरोधी पक्ष आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, 10 वर्षानंतर त्यांना शोध लागले की आम्ही काय खातो. ठीक आहे, आम्ही इथे कोकणी मटन खातो, आम्ही मांस खातो, मी मटन खातो, मी मच्छी खातो. तुम्ही कोणी मला सांगणार आहे की तुम्ही मटन खाता, मच्छी खाता, मांस खाता ते काय चुकीचं आहे? खातो, आम्हाला काही भीती नाहीये. मला एकच आता विषय पडलेला आहे, जर तुम्ही राऊत साहेब तुम्हाला जिंकायला लागेल तिथे, कारण हे मटन मांस मच्छी भाजपवाले वरतून बोलतात, मग इथे कोंबड्यांचं काय होणार? हा हो, पण त्यांचा धंदा बंद होईल. ते जाऊ दे, मग त्यांनी बंद करण्यापेक्षा तुम्हीच बंद करून टाका धंदा त्यांचा. पण आज आपण पाहतोय मटन मांस मच्छीवर प्रचार सुरू झालेला आहे. आज आपण पाहतोय भलत्याच विषयाकडे चाललेले आहेत. आणि आज तुम्हाला सांगतो, मी पुन्हा एकदा सांगतोय, मी हे परत परत सगळ्या सभेत सांगत असतो की भाजपा ही निवडणूक जिंकत नाही, हे लिहून घ्या. आणि हे काय मी हवेतलं बोलत नाहीये, मी काही पॉलिटिकल रीडिंग करत असतो, काही राजकीय गोष्टी वाचत असतो, बघत असतो, ऑब्झर्वेशन असतं. त्याच्यात पहिला इंडिकेटर, जेव्हा जेव्हा भाजप कुठचंही राज्य हरायला येतं तेव्हा पहिली गोष्ट ते करतं म्हणजे हिंदू मुस्लिम वाद निर्माण करतं, दंगली निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, हिंदू मुस्लिमवर बोलायला प्रयत्न करतात. ते नाही झालं तर मग पाकिस्तानवर बोलायचा प्रयत्न करतात, ते नाही झालं तर मग हिंदू हिंदूमध्ये जातींमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. ओ, पाकिस्तानवर बोलायचे भाजपला अधिकारच नाही, कारण जे पाकिस्तानबद्दल तुम्ही बोलताय, इंदिराजींनी त्या पाकिस्तानचे 2 तुकडे काही वर्षांपूर्वी केले होते.
तशी हिंमत जरा दाखवा आणि चीनवर बोला असं मी भाजपला आज सांगत आहे. चीनवर बोलायची हिंमत नाही, पण आज 10 वर्षानंतर काही करण्यासारखं नाही, काही दाखवण्यासारखं नाही. आणि 10 वर्षानंतर आत्ताच्या या अर्थसंकल्पामध्ये निर्मला सीतारामन ताईंना, जे आपले अर्थमंत्री आहेत, तर अर्थसंकल्प सादर करत असताना असा शोध लागलेला आहे की ह्या देशामध्ये 4 जाती आहेत, 4 प्रमुख जाती आहेत. त्यांनी सांगितलं आता आम्ही ह्यांची सेवा करणार, ह्या 4 जातींची सेवा करणार. माहिती आहे कुठच्या जाती त्यांनी सांगितलं? त्यांनी सांगितलं पहिली जात ज्यांची आम्ही सेवा करणार ते म्हणजे शेतकरी आहेत, दुसरी जात ज्यांची आम्ही सेवा करणार ते म्हणजे युवा आहेत, तिसरी जात ज्यांची आम्ही सेवा करणार ती महिला आहेत, आणि चौथी जात ज्यांची आम्ही सेवा करणार ते म्हणजे गरीब आहेत. विचार करा ना, 10 वर्ष लागली आणि 75 वर्ष लागली शोधायला की आपल्या देशामध्ये शेतकरी आहेत, युवा आहेत, महिला आहेत आणि गरीब आहेत. मग 10 वर्ष जी जुमलेबाजी सुरू होती, 10 वर्ष जी भांडणं लावणं सुरू होती, 10 वर्ष जी आंदोलनं सुरू होती, जे काही त्यांची वचनं होती ते सगळी तोडून सगळीकडे होर्डिंग वगैरे लावून देशभरात जगभरात फिरून झाल्यानंतर मणिपूरला न जाता, महाराष्ट्रात न येता आता हे सांगत आहेत की आम्ही ह्या 4 वर्गाची सेवा करणार. आज ह्या देशामध्ये हे 4 वर्गांमधून आहे खुश तरी कोण? आज आपण पाहतोय शेतकरी वर्ग जो आहे संपूर्ण महाराष्ट्रात, इथे बागायतदार असतील, आपले विदर्भातले शेतकरी असतील, आपले मराठवाड्यातले शेतकरी असतील, उत्तर भारतातले असतील, सगळेच शेतकरी असतील. आज तुम्ही मला सांगा, जिथे जिथे प्रत्येक जिल्ह्यात मी जात आहे, गेल्या 2-2.5 वर्षात जेव्हाही आपत्ती आली, 5 वर्षात पूर्णपणे, पण गेल्या 2-2.5 वर्षात या मिंदे सरकारच्या जेव्हा जेव्हा आपत्ती आली, मी त्यांच्या बांधावर गेलो होतो आणि मला सगळेजण सांगतात, शेतकरी बांधव मला सांगत असतात समोर, त्यांच्या भाषेत सांगतात की आदित्य घरी जाऊन सांगा, उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जी कर्जमुक्ती आम्हाला सांगितली होती ती आमच्या खात्यापर्यंत पोहोचली, पण या मिंदे सरकारची, या खोके सरकारचा 1 रुपया आमच्यापर्यंत पोहोचलेला नाहीये. ते मला हे पण सांगतात की फडणवीस साहेबांनी आम्हाला कर्जमुक्ती सांगितली होती, होर्डिंगवर दिसली, बॅनरवर दिसली, पण एवढे दाखले घेऊन जायला सांगत होते. कोण सांगत होतं पणजोबांना घेऊन या, कोण सांगत होतं पंटूला घेऊन या, कोण सांगत होतं आजोबांना घेऊन या. आम्हाला हे जमलं नाही. उद्धव साहेबांनी आम्हाला कर्जमुक्ती आमच्या एका बोटावर दिली. त्या उद्धव साहेबांच्या सोबत आम्ही आहोत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत आहोत. हे शेतकरी बांधव मला सांगतात की महाविकास आघाडीच्या काळात जेव्हा जेव्हा आमच्यावर आपत्ती आली होती, मग गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, वादळ असेल, सुका दुष्काळ असेल, ओला दुष्काळ असेल, दुष्काळ ओला दुष्काळ असेल, तेव्हा तेव्हा जी काही मदत तुमचं सरकार करू शकलं, कारण कोविडचा काळ चालू होता, अर्थचक्र बंद पडलं होतं, जेवढीही मदत तुम्ही करू शकलात तेवढी आम्हाला मदत आली. पण ह्या भाजपच्या काळात, ह्या मिंदे सरकारच्या काळात 1 रुपयाची मदत आम्हाला आली नाही. हेच शेतकरी बांधव मला सांगतात की दिल्लीकडे ते बघतात, मोर्चा चाललेला जानेवारीमध्ये, डिसेंबर जानेवारीच्या महिन्यामध्ये, आणि तेव्हा पंजाबमधले शेतकरी असतील, हरियाणातले असतील, उत्तर प्रदेशमधले असतील, हे सगळे शेतकरी बांधव आहेत तर आपलेच शेतकरी ना. हे सगळे शेतकरी बांधव जेव्हा केंद्र सरकारकडे विचारायला चालले होते, जाब विचारायला चालले होते की तुम्ही 2 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही तिथे उपोषण करत बसलो होतो, जे आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला MSP देऊ, काळे कायदे रद्द करू, शेतमालाला भाव देऊ, खताची किंमत कमी करू, हे सगळी जी वचनं होती ती तुम्ही कधी पूर्ण करणार? तेव्हा ह्याच केंद्र सरकारने, ह्याच भाजपाच्या सरकारने आमच्यावर लाठीचार्ज केला, ड्रोन मधून अश्रुधूर सोडला, फायरिंग केलं. मग आम्ही अन्नदाता देवो भव ही जे देश मानतं कृषीप्रधान देशामध्ये आमच्या शेतकऱ्यांना हे भाजप अर्बन नक्सल बोलतं, अतिरेकी बोलतं, खलिस्तानी बोलतं, हा देश या भाजपाला मतदान करणार का? तुम्ही या शेतकरी विरोधी भाजपाला मतदान कधी करू शकाल का? ज्या भाजपाने शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केला, गोळीबार केला, अश्रुधूर सोडला, त्यांना तुम्ही कधी मतदान करणार का? जो भाजप या शेतकऱ्यांना आतंकवादी बोलतो, ह्या भाजपला तुम्ही कधी मतदान करणार आहात का? नाही करू शकत आपण. तसंच आज दुसरा वर्ग जर पाहिला गेला तर तरुण वर्ग आहे. आणि तरुण वर्ग मी अनेक ठिकाणी विचारलेला आहे की बाबांनो, आपला कृषीप्रधान देश आहे, गावाकडे मी खास करून हे विचारत असतो, तुम्हाला वाटत नाही का तुम्ही शेती करावी? तुमच्या वडिलांसोबत असेल, तुमच्या आजोबांसोबत असेल, तुमच्या काकांसोबत, मामांसोबत शेती करावीशी वाटत नाही का तुम्हाला? तर नाही आदित्यजी, आम्हाला काय की शेतीतून काय मिळणार, आम्ही पाहतो आमचा परिवार राबत असतो, तिथे काही मिळत नाही, हातात काही येत नाही, कसं जगायचं आम्ही, जीवन परवडत नाही, शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. आम्ही शिकलेलो आहोत, थोडं BA झालेलो आहोत, BCom झालेलो आहोत, पण आम्ही शहराकडे बघतो आणि शहराकडे बघितल्यानंतर ह्या गेल्या 2-2.5 वर्षामध्ये एकही नवा रोजगार आपल्या गावाकडे आला नाही ना शहराकडे आलेला आहे. MIDC ओस पडत चाललेले आहेत. ज्या MIDC भरलेल्या होत्या, ज्या MIDC आपण भरत चाललेलो, नवीन उद्योग आपण आणत होतो, आपल्या राज्यामध्ये आपल्या 2.5 वर्षाच्या काळात, महाविकास आघाडीच्या काळात 6.5 लाख कोटीची गुंतवणूक जी आपण आणत होतो, ती गुंतवणूक सगळी आपण आणली होती. आणि एका पेपरमध्ये, टाइम्स ऑफ इंडियामध्ये मला वाटतं त्याची बातमी पण आली होती की त्या गुंतवणुकीतून साधारणपणे 93% गुंतवणूक ही खरी ठरलेली आहे, तिथे फॅक्टरी चालू होत आहेत. पण ह्या 2-2.5 वर्षामध्ये दुर्दैव आपल्या राज्याचं हे आहे की हे जे सरकार आहे, हे मिंदे सरकार जे आहे, खोके सरकार जे आहे, गद्दारांचं सरकार जे आहे, हे भाजप प्रणित खोके सरकार जे आहे, हे गुजरातमधून चालवलं जातं आणि म्हणून प्रत्येक उद्योग, उद्योगामागे उद्योग हा नेत आहे गुजरातकडे. हे होऊच शकत नाही असं की एखाद्या राज्याला एवढं वजन मिळतं की दुसऱ्या राज्याला वाटतं की आम्ही या देशाचे भाग आहोत की नाही. पण गेल्या 10 वर्षात जर पाहिलं असेल आणि खास करून गेल्या 2-2.5 वर्षात जर पाहिलं असेल तर भाजपाला मतदान करून आपल्याला नक्की मिळालं काय, हा प्रत्येक महाराष्ट्राच्या व्यक्तीला जातपात, धर्म, भाषा सोडून हा प्रश्न पडलेला आहे. कोणी तुमची जात पात धर्म काही असो, तुम्ही कुठचीही भाषा बोलत असो, तुमचं मूळ गाव देशात कुठचंही असो, जर तुम्ही महाराष्ट्रात राहता आणि जर तुम्ही भाजपला मतदान केलं असेल, तुम्ही देखील हा विचार करत असाल, अरे मी कशासाठी भाजपला मतदान केलं. आज माझ्या महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. आज उद्योगधंदे बघितले तर गेल्या 2-2.5 वर्षात काय, त्याच्या आधी देखील म्हणजे इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर जे आपल्या BKC मध्ये यायला पाहिजे होतं, त्याच भूखंडावर बुलेट ट्रेनला तो भूखंड फुकट दिला आहे आणि हे इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर हे गिफ्ट सिटी गुजरातला हलवून टाकलेलं आहे. तसंच आज आपण पाहतोय 4 की 5 उद्योग, हे मी परत परत बोलत असतो कारण ह्या प्रत्येक तरुणांना तरुणींना कळलं पाहिजे की कुठचे उद्योग यांनी गुजरातला पाठवलेले आहेत. आपल्याला आठवत असेल, मी वेदांता फॉक्सकॉन बद्दल खूप आरडाओरडा करत असतो, त्याच्याबद्दल खूप बोलत असतो.
दुःख मला झालेलं आहे, वेदना पोचलेल्या ह्याच गोष्टीच्या की जे वेदांता फॉक्सकॉन साधारणपणे 1.75 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आली असती, 1 लाख तरुण तरुणींना नुसतं महाराष्ट्रातून नाही तर देशभरातून रोजगार आपण ह्या महाराष्ट्रात देऊ शकलो असतो. जास्तीत जास्त 80% रोजगार आपल्या भूमिपुत्रांना मिळाला असता. हाच वेदांता फॉक्सकॉनचा उद्योग, त्याच्यासोबत 160 छोट्या मोठ्या क्लस्टर इंडस्ट्रीज येणार होत्या. मे मध्ये मी डॅवॉसला गेलो होतो, तिथे सुभाष देसाई साहेब, नितीन राऊत साहेब, मी त्यांची चर्चा झाली आमची. जून पर्यंत आपलं सरकार बदलेपर्यंत हा उद्योग वेदांता फॉक्सकॉनचा तळेगावमध्ये आपण आणणार होतो. जागा ठरली, सगळं ठरलं, पण सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर मिंदे सरकार आपल्या डोक्यावर बसलं, एक अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसलं आणि ह्या सरकारनी वेदांता फॉक्सकॉनला पाठवलं कुठे हो? पाठवलं कुठे? गुजरात. रोह्यामध्ये आपण बल्क ड्रग पार्क आणणार होतो. केंद्र सरकारची स्कीम आहे, 3 राज्यांना मिळणार होती. आपण अप्लाय केलं होतं, जर आपलं राज्य असतं तर आपल्याला 100% आलं असतं ते. महाविकास आघाडी सरकारने जे ऍप्लिकेशन दिलं होतं केंद्र सरकारला, तसं जर पाहिलं गेलं तर बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क जे आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आणणार होतो, ऑरिक सिटीमध्ये आणणार होतो, हे दोन्ही गोष्टी महाराष्ट्रातून जाऊच शकल्या नसत्या, कारण आपण बल्क ड्रग्समध्ये असू, मेडिकल डिव्हाइसमध्ये असू, महाराष्ट्र हा देशात नंबर 1 वर आहे. लॉजिकनी पहा, आपल्या ऍप्लिकेशननी पहा, सगळं जे काही जोडायचं असेल ते जोडलं तरी महाराष्ट्राला मिळू शकत नाही असं होऊच शकत नव्हतं. पण हे दोन्ही मोठे उद्योग, हे दोन्ही मोठे पार्क, ज्याच्यात वेगळ्या वेगळ्या इंडस्ट्रीज आल्या असत्या, बल्क ड्रग्सच्या आल्या असत्या, औषध बनवणाऱ्या आल्या असत्या, इंजेक्शन बनवणाऱ्या आल्या असत्या, हे सगळं पाठवलं त्यांनी गुजरातला. सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क पाठवलं त्यांनी गुजरातला, ते अमरावती जवळ येणार होतं. नागपूर जवळ मिहान इथे आपण एअरबस टाटा त्यांना आणत होतो, ते देखील पाठवलं गुजरातला. आणि आपली वर्ल्ड कपची फायनल पण यांनी पाठवली गुजरातला. जसं 40 गद्दार यांनी पाठवले होते गुजरातला, तसं सगळं काही पाठवतात गुजरातला. गुजरातला मिळण्याशी माझा काही वाद नाहीये, गुजरातशी माझा वैयक्तिक वाद नाहीच आहे मुळी. जे काही गुजरातच्या हक्काचं आहे ते त्यांना मिळालंच पाहिजे. आसामचं असेल, केरळचं असेल, तामिळनाडूचं असेल, जे काही त्यांच्या त्यांच्या हक्काचं आहे त्यांना मिळालंच पाहिजे. मला राग एवढ्याच ह्याच गोष्टीचा येतो की आपल्या हक्काचा घास आपल्या हातातून जेव्हा खेचतात आणि गुजरातच्या घशात टाकतात, तिथे मला राग येतो आणि तिथे मी नडणार म्हणजे नडणारच. ही निवडणूक आपल्या स्वाभिमानाबद्दल आहे, ही निवडणूक महाराष्ट्राबद्दल आहे, ही निवडणूक महाराष्ट्र विरुद्ध भाजप आहे. कारण आपल्या महाराष्ट्राला कमी दाखवण्याचं काम हे भाजप करत आहेत, महाराष्ट्र संपूर्णच हे काम करत आहेत, मुंबई तोडायचा प्रयत्न करत आहेत. शिवसेना तोडली कारण त्यांना मुंबई तोडायची, त्यांना माहिती आहे शिवसेना जोपर्यंत आहे तेव्हापर्यंत मुंबई काय महाराष्ट्र तोडू शकत नाहीत. पण मुंबईचं महत्त्व कमी करा, महाराष्ट्राचं महत्त्व कमी करा, महाराष्ट्रातले उद्योग तिथे न्या, म्हणजे महाराष्ट्राची जी आर्थिक शक्ती आहे ती कमी होईल आणि महाराष्ट्राची आर्थिक आघाडी कमी झाल्यानंतर देशातलं महाराष्ट्राचं महत्त्व कमी होणार. पण आज आपण पाहतोय एका बाजूला हे सगळं चालू असताना तरुणांना जॉब नसताना मिळत असताना जे मोदी साहेबांनी सांगितलं होतं, जे भाजपाने सांगितलं होतं की आम्ही प्रत्येक वर्षी 2 कोटी नोकऱ्या तरुणांना देऊ, या गेल्या 10 वर्षात तरी 2 कोटी नोकऱ्या काय 2 लाख नोकऱ्या कोणाला मिळाल्यात का विचारा.
प्रत्येकाला वाटतं त्याला मिळाले असेल, त्याला मिळाले असेल, मलाच मिळाले नाही कारण मी त्याच्यापेक्षा कमी आहे. पण इथे सगळे जे कोणी आहेत, सुशिक्षित तरुणांना आज नोकऱ्या मिळत नाही आहेत. आणि आज ज्यांच्याकडे नोकऱ्या आहेत, जे कामगार आहेत, जे मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये आहेत, ते कामगार कायदे देखील या भाजपला बदलायचे आहेत. फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट असेल, कॉन्ट्रॅक्ट लेबर असेल, हे त्यांना वाढवायचं आहे आणि परमनंट लेबर हे कमी करायचं आहे. आज आपण पाहतो ना, हे जसं आहे तसं नोकर भरती असेल, पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल. आज मी पाहिलं, आज काहीतरी आकडा आलेला आहे की 17,000 पोस्टसाठी 17 लाख लोकांनी ऍप्लिकेशन दिले पोलिसांमध्ये. 71 कोटी या राज्य सरकारने गोळा केलेले आहेत, ते 71 कोटी सरकारच्या खात्यात गेलेले आहेत. पण जे बिचारे तिथे जाऊन रनिंग करतात, फिजिकल देतात, पेपर लिहितात, त्यांच्यातून किती लोकांना, किती तरुण मुला मुलींना नोकऱ्या मिळणार आहेत हा मोठा प्रश्न आहेच. बरं, हे सगळं झाल्यानंतर तुम्ही पास झाल्यानंतर बदली पोस्टिंगसाठी, SP, DSP वगैरेसाठी, कलेक्टरसाठी पण आज ही गद्दार गँग जी आहे, भाजपची गँग जी आहे, ती बोली लावत आहे की किती खोके देता म्हणजे आम्ही तुम्ही त्या पदावर बसवतो. हे असं राज्य चालू शकत नाही. एका बाजूला आपण पाहतोय की तरुणांना जॉब नाही, ना सरकारी क्षेत्रात आहे ना प्रायव्हेट उद्योगात आहे. पण दुसऱ्या बाजूला जर पाहिलं गेलं तर तिसरा वर्ग जो आहे, जो महत्वाचा वर्ग आहे, या देशातला महत्वाचा जो वर्ग आहे तो म्हणजे महिला. आज महिलांना मी विचारत आहे, ते मोठ्या संख्येत महिला आलेल्या आहेत, तुम्हाला या भाजपच्या राज्यात सुरक्षित वाटतंय का? आज अनेक गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येत आहेत. सुरुवात करायची तरी कुठून करायची? आज ते पेपरमध्ये तुम्ही वाचलं असेल, त्या माणसाचं नाव पण घ्यायला मला लाज वाटते, काय रेवण्णा की काय त्याचं नाव आहे, केवढे त्याचे व्हिडिओ आलेले, प्रज्वल रेवण्णाचे केवढे व्हिडिओ आलेले, 2 की 2,500 व्हिडिओ आहेत रेप करताना. सुसाट सुटला होता तो. भाजपला हे माहिती होतं, भाजपाच्या राज्यात हे झालं होतं, आणि तरी देखील भाजपचे सर्वोच्च नेते जे असतील, मोठे मोठे मंत्री असतील, त्या रेवण्णाच्या प्रचाराला गेले होते. प्रचार संपला, मतदान संपलं आणि त्या दिवशी त्या रेवण्णाला जर्मनीला पाठवायला, तिथे पळून जायला त्यांनी मदत केली. एका बाजूला आपण पाहतोय अरविंद केजरीवाल साहेबांसारखे मुख्यमंत्री, हेमंत सोरेन साहेबांसारखे मुख्यमंत्री, अनेक राजकीय नेते, त्यांचा नुसतं दोष हा आहे, त्यांचा क्राईम एवढाच आहे, त्यांचा अपराध एवढाच आहे की ते सत्य बोलतात आणि भाजपच्या विरोधात बोलतात, त्यांना आत टाकलेलं आहे, जेलमध्ये टाकलेलं आहे. पण या रेवण्णासारख्या राक्षसाला अटक करण्याची किंवा परत आणण्याची हिंमत भाजप दाखवत नाही. अशा राज्यात आपण कसं सुरक्षित राहणार? हेच गुंड मंत्रालयात जाऊन रील बनवत असतात, हेच गुंड आता प्रचारात फिरणार आहेत, हेच गुंड तुमच्या विरोधात वापरले जाणार आहेत. पण यांना न घाबरता आपल्याला यांना टक्कर द्यायला लागेल, कारण जर आपण यांना आत्ता संपवलं नाही राजकीय हेतूनी तर हे आपल्या डोक्यावर बसतील. असेच जर आपण पाहिलं गेलं तर या मंत्रिमंडळात, या खोके सरकारच्या मंत्रिमंडळात 2 असे मंत्री आहेत. एका मंत्र्यांनी सुप्रिया त्यांना घाणेरडे शिव्या दिलेल्या आहेत, अक्षरशः घाणेरडे शिव्या 16 की 17 वेळा टीव्हीवर दिले आहेत, चॅनलवर दिलेले आहेत. मला वाटलं होतं की घटनाबाह्य मुख्यमंत्री थोडी तरी लाज ठेवतील आणि त्यांना हकालपट्टी त्या मंत्र्याची करतील, पण त्यांना प्रमोशन दिलं. दुसरे मंत्री असे ज्यांच्यावर बलात्काराचे आरोप झाले होते, त्यांच्यावर घाणेरडे आरोप झाले होते, आपल्याच काळात झाले होते. उद्धव साहेबांनी पुढचा मागचा विचार न करता, राजकीय विचार न करता एका मिनिटात त्यांची हकालपट्टी केली होती, गेट आउट सांगितलं होतं. त्यांना पुन्हा या मिंदे सरकारमध्ये मंत्री बनवलेलं आहे.
हे असं सरकार तुम्हाला मान्य आहे? हे असं सरकार महिलांना मान्य आहे? अहो हेच काय, भाजपची अजून एक गोष्ट जर सांगायची झाली, कितीतरी गोष्टी, म्हणजे आता त्या बंगालच्या गव्हर्नरची गोष्ट बाहेर येते. त्यांनी तर सांगितलं मला कोणी प्रश्न विचारायचा नाही, पोलिसांनी राजभवनमध्ये यायचं नाही, मी कोणाला उत्तर देणार नाही, मी जे करतो ते करणार, असं त्या तिकडच्या गव्हर्नरनी सांगितलेलं आहे. दोन बायका समोर आल्या की त्यांचं मोलेस्टेशन झालं, त्यांच्यावर बलात्कार झाले, त्यांच्यावर अत्याचार झालेला आहे, अत्याचार झाले असं त्यांनी सांगितलं, हात लावला असं त्यांनी सांगितलं, पण तरी विचारपूस करायची नाही, चौकशी करायची नाही. आणि ह्याच भाजपच्या सरकारमध्ये, ह्याच भाजपच्या राजाश्रयात जर आपण पाहिलं तर गुजरातमध्ये एक बिल्किस बानोच्या बाईवर अत्याचार झाला होता, बलात्कार झाला होता. तो बलात्कार होत असताना तिच्या 3 वर्षाच्या मुलीला तिच्या डोळ्यासमोर चिरडून मारून टाकलं होतं, दगडावर डोकं तिचं आपटलं होतं त्या मुलीचं आणि मारून टाकलं होतं. सुप्रीम कोर्टाने सजा सुनावली, जन्मठेप झाली त्या बलात्कारांना, बलात्कार जेलमध्ये होते. आणि मागच्या वर्षी जेव्हा भाजपला निवडणुकीत त्यांची गरज पडली तेव्हा त्याच बलात्कारांना त्यांनी बाहेर काढलं जेलमधून, कोर्टाचा अवमान करत त्यांनी बाहेर काढलं जेलमधून. जेलमधून बाहेर येता येता त्यांची आरती ओवाळली, त्यांच्या गळ्यात हार टाकले आणि प्रचारात फिरवलं. हे असं राज्य तुम्हाला मान्य आहे का? हे रेवण्णाचं राज्य तुम्हाला मान्य आहे का? हे भाजप सरकारमध्ये तुम्ही सुरक्षित स्वतःला समजता का? आपल्याला जी शिकवण दिलेली आहे, आपलं जे हिंदुत्व आहे, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिकवण आपल्याला दिली आहे, बिल्किस बानोची जातपात धर्म कुठचाही असो आणि त्या बलात्काराची जातपात धर्म कुठचाही असो, त्या बलात्काराची जातपात धर्म न पाहता त्याला फाशीच झाली पाहिजे, हे आपलं हिंदुत्व आहे. पण आज आपण पाहतोय या देशात राम राज्य आणायचं की रावण राज्य आणायचं? राम राज्य म्हणजे संविधानाचं राज्य, राम राज्य म्हणजे जनतेचं राज्य आणि रावण राज्य म्हणजे तानाशाहीचं राज्य. ह्या हिटलरचं राज्य आपण पाहतोय. आज आपण बघतोय फॅशिस्ट राज्य, तानाशाहीचं राज्य आपल्या देशात येत चाललेलं आहे. लोकशाही संपवायची, लोकशाही मिटून टाकायची, तुमचा आवाज बंद करायचा, म्हणजे आमच्या विरुद्ध कोणी बोलायचं नाही, हा प्रकार सुरू झालेला आहे. आणि चौथा वर्ग जो ह्याच तानाशाहीला बळी पडत आहे. आपण काय म्हणतो, अच्छा हे पडलं, ठीक आहे, लोकांमध्ये जाईल. महत्वाची गोष्ट म्हणजे हीच आहे, चौथा वर्ग जो निर्मलाताईंनी सांगितलं की आम्ही यांची सेवा करू, ते म्हणजे गरीब. आज गरीब आपण सगळे झालो या देशामध्ये. गेल्या 6 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये जर पाहिलं तर जगणं कोणाला परवडत आहे? जे आपण त्यावेळी युती म्हणून आंदोलन करायचो, जी आंदोलन आपण रस्त्यावर येऊन करायचो, लाठी खायचे खायचो, भारत बंद 1 रुपया कधी युपीएने वाढवला की सांगायचे आम्ही आता भारत बंद करणार, भाजप सांगायचे आणि आपण त्याच्यात भारत बंद मध्ये सहभागी व्हायचो. आपले कार्यकर्ते जेलमध्ये जायचे, हे भाजपवाले बाहेर फोटो काढायचे आणि पळून जायचे. हे अशी जी परिस्थिती होती, तुम्ही मला सांगा, गॅस, डिझेल, पेट्रोल, जीडीपी म्हणजे अर्थतज्ञांचं जीडीपी वेगळं, आपलं जीडीपी म्हणजे गॅस, डिझेल, पेट्रोल. 2014ला गॅसची किंमत काय होती?
किती होती? आता किती झाली आहे? 400 पार नाही तर 1000 पार झाली आहे. महागाई कमी झाली आहे? महागाई कमी झाली आहे? नाही झाली. डिझेलची किंमत किती होती 2014ला, आठवते तरी का? आता किती झाली आहे? पेट्रोलची किंमत किती होती 2014ला, आता किती झाली आहे? जरा पहा, लक्षात घ्या. कारण आज सगळीकडे मी पाहतोय व्हॉट्सअपवर प्रचार सुरू आहे भाजपाचा, इकडे तिकडे सगळीकडे प्रचार चालू आहे, 400 पार, 400 पार, मटन मांस मच्छी अमुक तमुक तमुक. धोका आपल्या सर्व चारी ह्या वर्गांना आहे, गरिबांना आहे, महिलांना आहे, तरुणांना आहे, शेतकऱ्यांना आहे. भाजपाने कोणालाच सोडलेलं नाहीये. भाजप हे प्रत्येक गावागावात जात आणि लुटण्याचा प्रयत्न करत आहे, जमिनी लुटण्याचा प्रयत्न करत आहे. जसं ह्या जिल्ह्यात देखील आपण पाहिलं असेल, जे आपले विरोधी उभे राहिलेत समोरून, त्यांचं काय वैशिष्ट्य आहे? ठीक आहे, ते बोलतात ते बोलतात, ते आता ट्रॅक भलतीकडेच गेलेला आहे. मला त्याच्यावर बोलायचं नाही, मी कधी वैयक्तिक टीका करत नाही. त्या लोकांना, त्या परिवाराला गेले 16-17 वर्ष पगार मिळतो आम्हाला शिव्या देण्यासाठी, तो मिळत जाऊ दे ना, ते चालणं तरी कसं, गॅस डिझेल पेट्रोल त्यांना तरी कसं परवडणार? मी त्यांच्या जे असे शिवे देतील, जेवढ्या धमक्या देतील, त्यांना किंमत पण देत नाही, त्यांची लायकी पण नाही त्यांना किंमत देण्याची. पण त्यांची गुंडगर्दी तुम्ही परत येऊन बसू देऊ नका. गुंड नाहीच तर ते चिंदीचोर झालेले आहेत, कोंबड्या पळवत असतात, जमिनी पळवत असतात. मुंबईत देखील असं कधी धिंगाणा घालायचे, नंतर सरळ केलं सगळ्यांनी त्यांना. पण कधी बायकांना जाऊन छळायचं, कधी काय करायचं, जी काही त्यांची इमेज झालेली आहे 1+2ची, ती 1+2 तुमच्या डोक्यावर बसू नका. ते 1+2 असं बनवलं तर एक पूर्ण व्यक्ती होऊ शकते उंचीने, पण त्या उंचीकडे आपण लक्ष द्यायचं नाहीये. ते जेवढे खाली जातील तेवढे आपल्याला वर उडायचं आहे, पाय जमिनीवर ठेवून, कारण आपल्याला जनतेची सेवा करायची आहे. इथे जे आपले उमेदवार आहेत विनायक राऊत साहेब, आपल्याला माहिती आहे हॅट्रिक तर 100% मारणार आहेत. पण गेले 10 वर्ष मी पाहत आहे, मला आठवतं विनायक राऊत साहेब आपला 2013ला एक दौरा झाला होता पहिला, आपण पूर्ण वरपासून खालपर्यंत आपण फिरलो होतो आणि तेव्हा देखील आपण अनेक गावांमध्ये गेलो होता. गेल्या 10 वर्षात मला वाटत नाही एकही गाव असा राहिलं असेल तिथे तुम्ही एकदा तरी गेला नसाल. हा परिसर खूप कठीण आहे, हा मतदारसंघ फिरणं खूप कठीण आहे, कारण इथे डोंगरी भाग आहे, किनारपट्टी आहे, वेगळे वेगळे सणवार असतात. सणवारांचा विचार असेल तर आम्ही विनायक राऊत साहेबांनाच फोन करतो की कधी बरोबर काय आहे, कुठचा सण कधी आहे. पण हे सगळं करत असताना, कारण कोकणी माणूस बोलल्यानंतर आपलं कॅलेंडर समोर असतं. पण मला आठवतं गेले 5 वर्षामध्ये असेल, गेले 2.5 वर्षामध्ये असेल, आपल्या म्हणजे महाविकास आघाडीच्या काळात असेल, विनायक राऊत साहेब दिसले की मला कळलं, म्हणजे वर्षा बंगल्यावर उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री म्हणून काम करायला यायचे किंवा मंत्रालयात असायचे किंवा मातोश्रीला असायचे, जेव्हा जेव्हा विनायक राऊत साहेब दिसायचे मला कळायचं की चला कोकणाला फंड मिळत आहे. ती न्याय त्यांच्यात बरोबर आहे, म्हणजे केंद्र सरकारकडून पैसे आणायचे असेल किंवा इथे राज्य सरकारकडून आणायचे असेल, विकास कसा करायचा आणि सगळ्यांना सोबत कसं घेऊन करायचं, जात पात धर्म न बघता लोकांची सेवा कशी करायची, ती त्यांच्यात मी पाहिलेली आहे.
अनेकदा गाडीतून फिरत असताना, कोकणामध्ये दौरे करत असताना मला ते सांगतात, ह्या डोंगरापलीकडे ह्या उंचीवर एक गाव आहे, तिथे चालून जायला लागतं, तिथे आम्ही आता रस्ता करत आहोत, इथे असं आहे, इथे हे मंदिर आहे, इथे मी फंड आणलेला आहे, इथे मी फंड आणलेला आहे. काही काही गावात अशी जिथे जाऊ पण शकत नाही तिथे ते पोचलेले आहेत आणि आता तिथे वीज असेल, रस्ता असेल, ते आणण्याचं काम करत आहेत. मला वाटतं मागच्याच काही वर्षांमध्ये आपण अशा अशा ठिकाणी नेला होता मला की जिथे पहिल्यांदा आपण जातोय म्हणून रस्ता बनवत होता आणि त्या रस्त्याचं भूमिपूजन आपल्या हस्ते होत होतं. हे सगळ्या आठवणी आहेत. पण मला प्रत्येक वेळी ते दिसायचे तेव्हा बागायतदार, काजू, आंबा हे सगळं दिसायचं आणि मी बोलायचो, विनायक राऊत साहेब, मला वाटतं आज तुम्ही फंड परत कोकणाकडे नेता, आणि ते नुसतं हसायचे मिश्किलपणे, कारण त्यांना बरोबर माहिती होतं किती वेळ थांबायचं, कसं काम करून घ्यायचं. आणि मला ही खात्री पटलेली आहे. अनेक गोष्टी अडकलेल्या आहेत, जसं आता आपण मुंबई गोवा महामार्ग फक्त आपल्या सिंधुदुर्गातला पूर्ण झालेला आहे, पण रायगडमधला भाजपचे जे ठेकेदार होते, काही मंत्र्यांचे ठेकेदार असतील, त्यांच्यामुळे हा रखडलेला रस्ता देखील पूर्ण करायचा आहे. अनेक कामं जी आपण प्रगती मिळालेली, वेग मिळालेला आहे, तो थांबवायचा नाहीये. आणि आपल्याला हे ठरवायचं आहे आज की जर खासदार पाहिजे तर गुंडगर्दी करणारा, चिंदीचोरी करणारा नको. जर खासदार आपल्याला पाहिजे तर जमिनी लुटणारा जर आपण पाहिलं तसं खासदार नकोय. आज तुम्ही विचार करा, जे आपले विरोधी पक्षातून उभे राहत आहेत, जे भाजपतून उभे राहत आहेत, ते जे काही भाषा बोलत आलेले आहेत गेले 15-16 वर्ष, जे काही भाषा आता गेले 2-2.5 वर्षात आणि 2-2.5 महिन्यात पाहिलेलं आपण, ज्या शिव्या देत आहेत, जसं वागत आहेत, जसं गुंडगर्दी करतात, मी तुम्हाला विचारत आहे, आज जी इथे संपूर्ण वयस्कर पिढी जी बसली आहे, तुम्हाला वाटतं का तुमच्या मुला मुलींनी त्यांच्या समोर असं मोठं व्हावं? त्यांचे संस्कार की उद्धव साहेबांचे संस्कार, हे तुम्ही ठरवायचे. आज जर आपण पाहिलं तर सुसंस्कृत उद्धव साहेबांनी जे महाराष्ट्राला एक वेगळी दिशा दिली होती, आज पुन्हा एकदा अंधकार दिसायला लागलेला आहे. आणि जर ही भाजपाची लोक, हे चिंदी चोर, हे असे सगळे लोक जर डोक्यावर बसले तर पुन्हा एकदा महाराष्ट्राची लूट सुरू होईल, ती आपल्याला रोखायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला विचारत आहे, येत्या 7 तारखेला तुम्ही मतदान कोणाला करणार? तुम्ही हॅट्रिक विनायक राऊत साहेबांची करणार की नाही करणार? नाही ना? मग 7 तारखेला तुम्ही मतदान कुठच्या चिन्हावर करणार? आपलं चिन्ह कुठचं? 7 तारखेला बटन कुठचं दाबायचं? ईव्हीएम वर बटन कुठचं दाबायचं? मशाल ठरलं ना? दिल्लीला जाणार आहे आणि विनायक राऊत साहेबच घेऊन जाणार आहेत आणि त्यासोबत महाविकास आघाडीचे आपले 48चे 48 उमेदवार जिंकून जाणार आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.